नमस्कार मित्रांनो, मी तामिळनाडूमध्ये आहे. इथे या कुणाल कामराने शिंदे समर्थकाला दिले आव्हान. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा नव्या वादात सापडला आहे. शिवसेना समर्थकांनी त्यांच्यावर केलेल्या शिव्यागाळ आणि कथित धमक्यांचे रेकॉर्डिंग सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत आणि तीच आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. अभिनेता कुणाल कामराला एका शिवसैनिकाने फोन केला. या रेकॉर्डमध्ये कामराला एका व्यक्तीने स्टुडिओचे जसे हाल झाले तसे मी तुमच्याशी करेल असं सांगत असल्याचं ऐकायला येत आहे. प्रत्युत्तर दाखल कुणाल कामरा देखील त्याला आव्हान देत असल्याचं दिसत आहे. मी तामिळनाडूमध्ये आहेत असं कुणाल कामरा बोलत असल्याचं दिसत आहे. 53 सेकंदाच्या या व्हिडिओ क्लिपमध्ये फोन करणारा कामराला शिव्यागाळ करताना दिसत आहे. त्याचंही त्याच व्हिडिओत होईल जिथे त्याचा शो रेकॉर्ड झाला होता. रविवारी रात्री शिवसैनिकांच्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी या स्टुडिओचे आणि हॉटेलला लक्ष्य केले. रेकॉर्डिंगच्या सुरुवातीला फोन करणारा स्वतःची ओळख जगदीश शर्मा म्हणून करून देतो आणि तो कुणाल कामराशी बोलत असल्याची पुष्टी करतो. शर्मा प्रथम कामराला त्याच्या व्हिडिओमधील साहेब या कमेंटबद्दल प्रश्न विचारतो, ज्यावर कामरा विचारतो की तो कोणत्या साहेबांबद्दल बोलत आहे. जेव्हा फोन करणारा एकनाथ शिंदे यांचं नाव घेतो तेव्हा कामरा त्यांना अडवतो आणि सांगतो की शिंदे आता मुख्यमंत्री नसून उपमुख्यमंत्री आहेत. यानंतर फोन करणारा कामराला धमकी देतो आणि म्हणतो, जा आणि बघ त्यांनी हॉटेल किंवा स्टुडिओचे काय केले आहेत. आम्ही तुला जिथे भेटू तिथे तुझ्याशी असंच करू. कामरा उत्तर देतो, तामिळनाडूला या, मी तुम्हाला तिथे भेटेन. फोन करणारा पुन्हा विचारतो की तू कुठे राहतो. यावर कामरा पुन्हा तामिळनाडूचे नाव घेतो. यानंतर दुसरा शिवसेना समर्थक फोनवर येतो आणि कामराला त्याचे ठिकाण विचारतो, तामिळनाडूला कसे पोहोचायचे. नंतर म्हणतो, आमच्या साहेबांशी एक मिनिट बोला. यानंतर कॉल डिस्कनेक्ट होतो. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.